मित्रांनो नमस्कार. आज आपण महाराष्ट्र कृषी सेवा या परीक्षेची 100 दिवसात तयारी कशी करायची या विषयाकडे लक्ष देणार आहोत. हे आपले वेगवेगळे चॅनल्स आणि प्लॅटफॉर्म्स आहेत, यूट्यूब, टेलिग्राम आणि फेसबुक. तुम्हाला जर हे सबस्क्राईब करायचे असेल तर स्क्रीन पॉज करून या तुम्ही लिंक कॉपी पेस्ट करू शकता. आपला यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायचा असेल तर चॅनलवर गेल्यानंतर या सबस्क्राईब हा जो टॅब दिसतो यावर क्लिक करायला विसरू नका आणि सबस्क्राईब केल्यानंतर नोटिफिकेशन मिळवण्यासाठी हा जो बेलचा आयकॉन आहे यावर सुद्धा क्लिक करा. आजच्या आपल्या प्रेझेंटेशनची रूपरेषा जी आहे ती जाहिरात, परीक्षेचा अभ्यासक्रम, मागच्या वर्षाच्या प्रश्नपत्रिकांचं विश्लेषण, संदर्भ साहित्य सूची आणि अभ्यासाचं नियोजन कसं असावं या प्रकारची ही रूपरेषा आहे. ही ॲडव्हर्टिजमेंट आज आयोगाने प्रसृत केली, त्याचा हा स्क्रीनशॉट आहे. महाराष्ट्र कृषी सेवा पूर्वपरीक्षा 2017 ही परीक्षा 30 जुलै 2017ला पूर्वपरीक्षा होणार आहे आणि 17 डिसेंबर 2017 किंवा त्यानंतर मुख्य परीक्षा घेण्याचं आयोगाने ठरवलेलं आहे. पूर्वपरीक्षेमध्ये पदसंख्या एकूण 79 पदांसाठी ही परीक्षा होणार आहे. कृषी अधिकारी, महाराष्ट्र कृषी सेवा, गट ब, कनिष्ठ पद. महत्त्वाचे काही पॉईंट्स. पूर्वपरीक्षा 30 जुलै 2017 आणि मुख्य परीक्षा 17 डिसेंबर 2017 किंवा त्यानंतर होणार. अर्ज करण्यासाठी कालावधी आहे 12 एप्रिल ते 2 मे 2017 आणि ही लिंक आहे, यावर जाऊन तुम्हाला अप्लाय करायचं आहे. एक्झाम फीज जी आहे ती जनरल कॅटेगरीसाठी 373 आणि रिझर्व्ह कॅटेगरीसाठी 273 आहे. वयोमर्यादा 1 ऑगस्ट 2017 रोजी तुमचं वय मोजलं जाणार आहे आणि त्या दिवशी किमान 18 तर कमाल 38 वर्ष वय असावं जर तुम्ही जनरल कॅटेगरीमध्ये असाल तर. रिझर्व्ह कॅटेगरी आणि प्रावीण्यप्राप्त उमेदवार, माजी सैनिक, आणीबाणी व अल्पसेवा राजधिष्ठ अधिकारी यांच्यासाठी 5 वर्षाचं एक्सटेन्शन आहे, म्हणजे वय वर्ष 43पर्यंत. आणि जे उमेदवार अपंग आहेत, फिजिकली हँडिकॅप, त्यांच्यासाठी वय वर्ष 45 वर्षापर्यंत ते परीक्षा देऊ शकतात. महत्त्वाचे काही पॉईंट्स, तुमचं एज्युकेशन क्वालिफिकेशन काय असावं याचा हा स्क्रीनशॉट आपण ॲडव्हर्टिजमेंटमधनं उचललेला आहे. हा पॉज करून तुम्ही बघू शकता तुम्ही एलिजिबल आहात किंवा नाही. जी मुलं फायनल इयरला आहेत ते सुद्धा अप्लाय करू शकतात, प्रोव्हायडेड मुख्य परीक्षेचा फॉर्म भरण्यापूर्वी त्यांचा रिझल्ट डिक्लेअर होणं गरजेचं आहे. ही पदसंख्या आहे 2017मध्ये 79 पदांसाठी ॲडव्हर्टिजमेंट आयोगाने प्रसृत केलेली आहे. 2016 साली 50 पदं होती आणि 2012 साठी ग्रुप बीची 59 आणि ग्रुप बी ज्युनियरची एकूण 120 पदं होती. पदाविषयी कृषी अधिकारी गट ब हे पद आहे. वेतन बँड 9300 ते 34,800 आहे आणि ग्रेड वेतन 4400 आहे, प्लस नियमानुसार तुम्हाला भत्ते मिळतील. म्हणजे आपल्याला जर आपल्या पगाराचा हिशेब लावायचा असेल तर 9300 प्लस 4400 म्हणजे 13,700 आणि त्याचे 125% तुम्ही काढा, म्हणजे प्लस 13,700 प्लस त्याचा चौथा हिस्सा साधारणपणे एक 3-3.5 हजार रुपये, म्हणजे 13,700 13,700 26 27,400 प्लस 3,500 म्हणजे साधारण इन हँड तुमची सॅलरी ही 30 ते 32 हजाराच्या घरात जाते.
परीक्षेचे टप्पे 3 असणार आहेत: पूर्वपरीक्षा, मुख्य परीक्षा आणि मुलाखत. पूर्वपरीक्षेची योजना अशा प्रकारे आहे. एकूण 100 प्रश्न असतील, त्याला 200 मार्क्स आहेत. Marathi grammar, English grammar, general studies आणि कृषीविषयक घटक. 1 तासाचा पेपर आहे आणि वस्तुनिष्ठ बहुपर्यायी म्हणजे मल्टी स्टेटमेंट ऑब्जेक्टिव्ह पॅटर्नचा हा पेपर असणार आहे. हा तुमचा सिलेबस आहे. मराठी आणि इंग्रजी ग्रामरचा सिलेबस जो आहे तो vocabulary, sentence structure, grammar, use of idioms and phrases and their meaning आणि कॉम्प्रिहेन्शन ऑफ पॅसेज अशा प्रकारे तुम्हाला प्रश्न विचारले जातील वेगवेगळ्या टॉपिकवर. जनरल स्टडीजमध्ये चालू घडामोडी आहेत राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवरच्या. आधुनिक भारताचा आणि महाराष्ट्राचा इतिहास आहे 1857 ते 2000 सालच्या दरम्यानचा. भारताचा आणि महाराष्ट्राचा भूगोल आहे. Indian political system, social reformers, Indian economy, sustainable development, computers आणि इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी. याशिवाय ॲग्रिकल्चरमध्ये land utilization and major crops, irrigation source and method, animal husbandry and dairy, horticulture, forest development and produce, fisheries and agriculture economics या विषयांवर वेगवेगळ्या टॉपिक्सवर तुम्हाला पूर्वपरीक्षेत प्रश्न विचारले जातील. 100 प्रश्न आणि त्यासाठी 200 मार्क्स. हा मुख्य परीक्षेचा पॅटर्न असणार आहे, स्कीम असणार आहे. त्यातला पहिला पेपर जो आहे कृषी विज्ञानाचा, हा कंपल्सरी पेपर आहे आणि दुसरा जो आहे तो ऑब्जेक्टिव्ह आहे. दोनपैकी कुठलाही एक पेपर तुम्हाला सॉल्व्ह करायचा आहे. दोन्ही पेपरमध्ये प्रत्येकी 100 प्रश्न आणि त्यासाठी प्रत्येकी 200 मार्क्स आहेत. एक्झाम जी आहे मुख्य परीक्षा ही फक्त इंग्रजीतनं होणार आहे, बायलिंग्वल पेपर नसेल, मराठीतून प्रश्न विचारले जाणार नाहीत. त्यासाठी वेळ प्रत्येक पेपरला 1 तास आहे आणि त्याची डिफिकल्टी लेवल तुमच्या पदवी इतकी असणार आहे. प्रश्नपत्रिका ही वस्तुनिष्ठ बहुपर्यायी असेल आणि मगाशी सांगितलं तसं या वैकल्पिक 2 नंबरचा हा जो पेपर आहे याच्यामध्ये तुम्हाला कृषी किंवा कृषी अभियांत्रिकी, ॲग्रिकल्चर किंवा ॲग्रिकल्चरल इंजिनिअरिंग या दोनपैकी कुठलाही एक पेपर सॉल्व्ह करायचा आहे. हा कंपल्सरी जो आहे पहिला पेपर ॲग्रिकल्चर सायन्स, त्याचा हा ब्रेकअप आहे, ब्रॉड ब्रेकअप. ॲग्रोनॉमी आणि ॲग्रिकल्चर इंजिनिअरिंगवर प्रत्येकी 80-80 मार्क्स आहेत, म्हणजे 160 आणि सॉईल सायन्सवर 40, म्हणजे टोटल 200 मार्कांचा हा पेपर आहे. सिलेबस डिटेलमध्ये तुम्हाला पाहायचा असेल तर वेबसाईटवर हा सिलेबस आहे. डिटेलमध्ये टॉपिक्स आणि सब टॉपिक्स त्यांचं ब्रेकअप मार्कवाईज दिलेलं आहे वेबसाईटवर. त्या सिलेबसची प्रिंटआउट तुम्ही आधी काढा. हा पेपर 2 आहे ॲग्रिकल्चर, त्याच्यामध्ये एकूण 8 टॉपिक्स आहेत, मेन टॉपिक्स, आणि त्याचं हे मार्क्सचं ब्रेकअप आहे, ते तुम्ही बघू शकता. आपण पुढे जाऊया. हा दुसरा पेपर आहे ऑप्शनल ॲग्रिकल्चरल इंजिनिअरिंग, याच्यामध्ये 6 मेन टॉपिक्स आहेत ब्रॉड आणि त्याचं हे ब्रेकअप आहे मार्क्सचं.
प्रिलिमचं हे ब्रेकअप आहे 2016 साली जी परीक्षा झाली होती त्याचं. जनरल स्टडीज आणि करंट अफेअर्सवर त्यांनी 45 प्रश्न विचारले होते, ॲग्रिकल्चरवर त्यांनी 25 आणि इंग्रजी मराठी व्याकरणावर त्यांनी प्रत्येकी 15 प्रश्न विचारले होते. आता ज्या अर्थी सिलेबसमध्येच त्यांनी जर हा ब्रेकअप दिला आहे तर आयोगसुद्धा तो या परीक्षेतसुद्धा 2017 सालच्या परीक्षेतसुद्धा फॉलो करेल. सगळ्यात महत्त्वाचं परीक्षेचं बदलतं स्वरूप. आता आयोग काय करताय, मल्टी स्टेटमेंट क्वेश्चन्स विचारताय. त्या मल्टी स्टेटमेंट क्वेश्चन्सचे कॉम्बिनेशन असतात, त्याला आपण 4TF म्हणतो. 4 ट्रू ऑर फॉल्स, चूक किंवा बरोबर कॉम्बिनेशन्स आपल्याला निवडायची असतात. संदर्भ साहित्य सूची, पुस्तकं कुठली वापरायची, मराठी आणि इंग्रजी व्याकरणासाठी समोर तुमच्या यादी आहे, त्यापैकी मराठी व्याकरणासाठी मोरा वाळिंबे हे कंपल्सरीली आपल्याला वाचायचंच आहे आणि त्याच्या जोडीला के सागर किंवा स्टेट बोर्डाची जी पुस्तकं आहेत ग्रामरची ती तुम्ही वापरा. इंग्रजीसाठी पाल अँड सुरी किंवा रेन अँड मार्टिन या दोनपैकी कुठलंही एक पुस्तक वापरा आणि त्याच्या जोडीला पुन्हा के सागर किंवा Word Power by Norman Lewis या दोनपैकी कुठलंही एक वापरा. तुमच्याकडे जर वेळ असेल पुरेसा तर किरण पब्लिकेशनचं staff selection commission combined graduate लेवलचं previous years question पेपर्सचं जे कंपायलेशन आहे ते सुद्धा तुम्ही फॉलो करू शकता इंग्लिश ग्रामरच्या प्रॅक्टिससाठी. हा जो सिलेबस आहे जनरल स्टडीजचा आहे, यातली सगळीच पुस्तकं वाचण्याचा आग्रह करू नका कारण आपल्याकडे वेळ मोजकाच आहे आणि त्यामुळे तुम्ही महत्त्वाची पुस्तकं यातली निवडा, मित्रांबरोबर शिक्षकांबरोबर डिस्कस करा, चर्चा करा आणि यातली पुस्तकं निवडा. त्यातही माहिती तंत्रज्ञान हा जो विषय आहे त्याच्यासाठी इयत्ता 9वी 10वी किंवा 11वी 12वीचं इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीचे जे पुस्तकं आहेत ते तुम्ही फॉलो करू शकता. चालू घडामोडीसाठी सकाळचा वार्षिकांक किंवा त्रैमासिकं येतात किंवा वेगवेगळ्या वेबसाईट्सही तुम्ही फॉलो करू शकता. सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला मुख्य परीक्षा किंवा पूर्व परीक्षेचा जो भाग आहे ॲग्रिकल्चर, त्याकडे आपल्याला लक्ष द्यावं लागेल. त्यासाठी सगळ्यात सुरुवातीचं पहिलं पुस्तक आहे fundamentals of agriculture volume 1 and 2 by Arun Katyayan. याच पुस्तकाचं कन्साईज स्वरूप जे आहे ते नेमराज संदा यांचं पुस्तक आहे कॉम्पिटेटिव्ह बुक ऑफ ॲग्रिकल्चर. त्यानंतर डॉक्टर SR Kantwa यांचं पुस्तक आहे ऑब्जेक्टिव्ह ॲग्रिकल्चर. हे तीन पुस्तकं तुम्ही कंपल्सरीली तुम्हाला वाचायचीच आहेत. याच्याशिवाय मुनिराज सिंग राठोड यांचं जनरल ॲग्रिकल्चर, RK Sharma यांचं agriculture at a glance, Narayan Nagare यांचं ईगल विजन हे कंपायलेशन आहे. त्याच्यानंतर विद्यापीठामध्ये तुम्ही नोट्स काढता राहुरी टॉपर्स किंवा परभणी टॉपर्स त्या आहेत. याच्याशिवाय तुमची डायरी आहे कृषी संवादिनी, सकाळ पब्लिकेशनचा ॲग्रोवन हा पेपर आहे, प्रतियोगिता दर्पणचा ॲग्रिकल्चर स्पेशल इश्यू येतो. याशिवाय चालू घडामोडीसाठी सेंट्रल गव्हर्नमेंटची icar.org.in आणि स्टेट लेवलवरची mcaer.org या दोन वेबसाईट तुम्हाला फॉलो करायच्या आहेत. प्लस तुम्हाला मी असं सुचवेल की तुमच्या ज्या डायरीज आहेत किंवा नोट्स आहेत त्या बाहेरच्या मुलांबरोबर तुम्ही शेअर करा, त्यांचे रिसोर्सेससुद्धा तुम्ही शेअर करा, ते सुद्धा तुम्हाला काही त्यांचे रिसोर्सेस तुम्हाला देतील. आपलं स्वतःच्या काही नोट्स किंवा मटेरियल हे फक्त आपल्यापुरतं मर्यादित ठेवू नका. नॉलेज तुम्ही झाकून ठेवलं किंवा लपवून ठेवलं म्हणून ते दुसऱ्याला समजणार नाही अशातला काही भाग नाही आहे. इंटरनेटच्या जमान्यामध्ये प्रत्येक गोष्ट ओपनली अवेलेबल आहे. मग आपल्याला काय करायचं आहे, सगळ्यात आधी वेबसाईटवर जायचं आहे, अभ्यासक्रमाची प्रिंट काढायची आहे, त्यानंतर ॲडव्हर्टिजमेंटची प्रिंट काढा, मागच्या वर्षाच्या ज्या क्वेश्चन पेपर्स आहेत त्याची प्रिंटआउट काढा, त्याचा ॲनालिसिस करा, महत्त्वाचे पॉईंट्स जे आहेत ते हायलाईट करून कुठली पुस्तकं वापरायची त्याची यादी करा, मोजकीच पुस्तकं घ्या, त्याची पुन्हा पुन्हा रिव्हिजन करा, टाईम टेबल आखा आणि ते एक्झिक्यूट करण्याचा प्रयत्न करा. कारण तुमच्या हातात 100पेक्षा जास्त दिवस आहेत, त्यामुळे त्याचा ब्रेकअप दिवसाचा तुमचा कसा पाहिजे, फिजिकल फिटनेस, त्यानंतर चालू घडामोडी, मराठी, इंग्रजी आणि सामान्य अध्ययन असा 4 प्रकारे त्याचं ब्रेकअप तुम्ही अभ्यासाचा करायला पाहिजे. रीडिंग करत असताना पहिली रीडिंग शक्यतो 2.5 महिन्यात पूर्ण होईल याची काळजी घ्या, सो that तुम्हाला रिव्हिजनसाठी पुरेसा वेळ मिळेल आणि मग तुम्ही 1 किंवा 2 रिव्हिजन करू शकता. मागची स्लाईडच एक्सप्लेन करण्याचा या स्लाईडद्वारे आपण प्रयत्न केलेला आहे. साधारणपणे दिवसातील 20% वेळ हा भाषेसाठी आणि 20% वेळ हा उजळणी आणि सरावासाठी राखून ठेवा. उरलेला 60% वेळ हा तुम्ही जनरल स्टडीज आणि ॲग्रीसाठी वापरा. ठीक आहे, तर तुम्हाला येणाऱ्या या पूर्व परीक्षेसाठी मी शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.